नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो एका विभागातून दुसऱ्या विभागात सरळ सेवेने रुजू झाले, परंतु आधीच्या विभागाने जर त्यांची सेवा End Of Service केली असेल तर काय करावे याबाबतचा व्हिडिओ आहे. मागे पण याआधी पहिल्या भागामध्ये सांगितलं कसं करायचं, परंतु या व्हिडिओमध्ये जर समजा एखाद्या ऑफिसनी जर त्यांची सेवा एंडच केली असेल तर काय करायचं. बहुतांश आपण त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना आपण म्हणू शकतो का बा माझा हा DDO क्रमांक आहे, इथे माझी LPC generate करून पाठवा. परंतु ते म्हणेल का बा तुम्ही राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आम्ही तुमची सेवा एंडच करतो, तुम्हाला आम्ही ट्रान्सफर करत नाही, असं होऊ शकते. समजा केली तर काही काही अडचण नाही, करू द्या. त्यांनी केली तर काय करावं याबाबतचं मी आपल्याला सांगतो, त्याप्रमाणे आपण पूर्ण कारवाई करू. आपण काय करायचं मग हेल्पडेस्क मंत्रालयाला एक मेल करायचा. त्यांचा ईमेल ॲड्रेस आहे helpdeskdat.mum/mh@gov.in. आणि असाच जो आहे फक्त AMRच्या ठिकाणी तुम्हाला तुमचा शहराचा जो काही पहिले अक्षर असेल ते इथं लावायचे. समजा नागपूर असेल तर नागपूरचं पहिलं घ्यायचं, जसं MUM मुंबईचं आहे तर अमरावतीचं AMR आहे तर असं घ्यायचं आणि हा ईमेल ॲड्रेस असा तयार होईल. आणि यांना मग हे पत्र तयार केलेलं आहे, हे जसच्या तसं आपण जरी टाईप केलं फक्त तिथं नाव टाकून वगैरे तर तुमचं काम होऊन जाईल. का बा पूर्वीच्या कार्यालयांनी एंड सर्व्हिस केली तर काय करायचं असं करून हे लिहायचं का बा हे ह्या तारखेला आमच्याकडे रुजू झालेले आहे आणि त्याआधी बा या या डिपार्टमेंटला या या पदावर होते आणि त्यांची sevaarth ID हा आहे आणि त्यांचा DDO code जो असेल तो देऊन द्यायचा आणि त्याप्रमाणे आपली माहिती भरायची. मग त्यांचा आधीचा तपशील द्यायचा का ते कुठे कुठे होते तर तिथलं त्यांचा असिस्टंटचा log in, DDO log in आणि sevaarth ID त्या कर्मचाऱ्याचा द्यायचा. त्यानंतर मग नवीन कार्यालयाचा आपल्या ऑफिसचा तपशील द्यायचा, जे असेल ते माझं ऑफिस असेल, जो कोड असेल तो द्यायचा, असिस्टंट लॉग इन आणि DDO log in हे द्यायचं त्यांना, बरोबर. यानंतर मग काय करायचं का बा या पत्रामध्ये आपण लिहू का बा आमच्या या या DDOला यांना जोडून द्या म्हणून, बरोबर आहे. तर ह्याप्रमाणे आपल्याला पत्र लिहायचं. हे पत्र लिहिल्यानंतर याचा मेल करायचा. मेल केल्यानंतर आपल्याला काय होईल, मेल आपल्याला ट्रेझरीकडनं आपल्याला मेलचा रिप्लाय येईल, सांगतो.
आता आपल्याला काय होईल का, ट्रेझरीकडनं आपल्याला रिप्लाय येईल आणि ते देईल का new joining LPC ID number ही, बरोबर आहे. आता ही आपल्याला यांनी LPC ID दिली, याप्रमाणे आपल्याला यांना सेवेत जोडायचं आहे, बरोबर आहे, एवढंच आहे. आणि यामध्ये आपल्याला काय पाठवायचं आहे तर यामध्ये आपल्याला यांची जे प्रत आहे, आता हे तर मी राहिलं माझं लिहिणं, यामध्ये आपल्याला सहपत्रामध्ये टाकायला पाहिजे होतं का सहपत्रामध्ये आपल्याला या कार्यालयामध्ये जॉईनिंग झाली त्याचं ऑर्डर, जॉईनिंगचा आदेश आणि आदेश म्हणजे त्यांचं ज्या आदेशाने नियुक्ती झाली तो आदेश आणि आपल्या कार्यालयात जॉईन झाले हे, या दोन गोष्टी यामध्ये द्यायच्या, बरोबर आहे. तर हे दिल्यानंतर आपल्याला काय करेल, ट्रेझरीकडनं आपल्याला LPC number येईल. आता LPC number आल्यानंतर काय करायचं हे पण पुढे पाहू आपण. यानंतर आपण काय करायचं, DDO log in व्हायचं. लॉग इन झाल्यानंतर जॉईनिंग एम्प्लॉईजमध्ये जायचं आणि या ठिकाणी आपल्याला यांचा सेवार्थ ID टाकावा लागेल. एक मिनटं, sevaarth ID टाकतो या ठिकाणी. या ठिकाणी आपण यांचा sevaarth ID टाकला. sevaarth ID टाकल्यानंतर हे सर्व आलेलं आहे. आपल्याला फक्त आता इथे LPC number टाकायचा आहे. आता हा LPC number जो आपल्याकडे आहे तो हा LPC number बघून कॉपी होते का तो, हा कॉपी झालेला आहे आणि याला व्हेरीफाय करू. Your LPC ID verified successfully झालेला आहे. View LPC, आता इथे आपल्याला LPC पण दिसेल. आता हे आपल्याला LPC वगैरे दिसेल, प्रिन्सिपल वगैरे हे असेल, जे काही असेल यांचा आपल्याला हे डिटेल्स इथे आलेला आहे, बरोबर आहे. तर हे आपल्याकडे हा डाटा या ठिकाणी आलेला आहे. तर याप्रमाणे हे आपल्या सेवार्थाला आता हे जॉईन झालेलं आहे. बस एवढंच करायचं आहे. तर त्यामुळे आता याच्यात विशेष काही घाबरायचं काम नाही आहे. जे काही असेल ते याप्रमाणे प्रोसेस करायची आणि आपल्या कर्मचाऱ्याला जो नवीन आला असेल त्याला इथे अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे.
आता बघा यांच्या बाबतीत हे कसं झालं आहे का, हे रिलिव्हिंग डेट यांची 6/11/24 आहे, बरोबर आहे. आणि मी आज त्यांना जॉईन केलेलं आहे आपल्या देखता. आणि यामध्ये अजून काय आलं का, हे मधात ते झेडपीला होते, तर त्यामुळे झेडपीचा इथं कुठेच संबंध नाही आला. परंतु हे सेंट्रलचं एखादा काय होते का, पहिले स्टेटला राहते, स्टेट सोडून मग झेडपीला जाते आणि झेडपी सोडून पुन्हा जर स्टेटमध्ये येत असेल तर आपण झेडपीच्या मागं न लागता आपल्याला पहिले पाहायचं आहे का स्टेटला कुठे होते. जेव्हा तुम्ही डाटा भरायला घ्याल तेव्हा तो म्हणेल का डाटा ऑलरेडी एक्झिस्टिंग, तर तेव्हा समजून जायचं का हे कुठेतरी आपल्या स्टेटच्या याला होते. याप्रमाणे हा आजचा हे व्हिडिओ येथे संपवतो. नमस्कार, धन्यवाद.